आदरणीय ताई, आदरणीय खासदार बाप्पा, आदरणीय भाऊ, आदरणीय मोहनदादा, आज वेळ फार कमी आहे, वडवणीसारखी बॅटिंग करायची वेळ नाही, ताईंना खूप लवकर जायचंय. पण मला या ठिकाणच्या उमेदवारांना काही प्रश्न विचारायचे आहेत की दादा तुम्हाला आमदार केलं, दादा म्हणले बरं का, सॉरी, प्रकाशराव तुम्हाला आमदार केलं, तुम्हाला मंत्री केलं, पवार साहेबांचं काय चुकलं आणि तुम्ही कुणाला गृहीत धरताय? मनोज जरांगेच्या विरोधात तुम्ही बोललात तेव्हा या माजलगाव मतदारसंघातल्या माझ्या मराठा बांधवांनी तुम्हाला गावातून हाकलून दिलं, याची आठवण तुम्हाला आहे का? कुणाच्या जीवावर निवडणूक लढवताय? माझ्या ओबीसी बांधवांच्या. तुम्ही बघा, ओबीसी बांधवांच्यासाठी नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारने काही केलंय? किती आमदार केले, किती खासदार केले, किती मंत्री केले? गोपीनाथराव मुंडे स्वतःच्या जीवावरती मोठे झाले. फडणवीस तुम्ही त्यांना टोकाचा विरोध केला, मोदीजी तुम्ही त्यांना टोकाचा विरोध केला आणि देशामध्ये ओबीसीचं संघटन वाढवत असताना अचानक कसा काय त्यांचा अपघात होतो, या प्रश्नाचं उत्तर मला तुमच्याकडून पाहिजे. माझ्या समाज बांधवाच्या जीवावर निवडणूक लढवताय, हे राजाभाऊ मुंडे त्यांचे पुत्र निवडणूक लढवतायत. त्या राजाभाऊनी जन्मभर भाजपला साथ दिली, काय केलं प्रकाशराव, काय केलं तुम्ही त्या माझ्या राजाभाऊसाठी सांगा मला. केशवराव आंधळे आमदार, माजी आमदार, आयुष्यभर तुम्हाला साथ दिली, काय मदत केली तुम्हाला? हे ईश्वर मुंडे पवार साहेबांनी महाराष्ट्राचं रिटायर्ड अधिक कर्मचाऱ्यांच्या संघटनेचं महाराष्ट्राचं अध्यक्ष केले. आज मोहन दादाला या ठिकाणी पाठिंबा द्यायला आलेत. मी सांगते ईश्वर भाऊ, तुमचं अभिनंदन, तुमचा आभार आणि तुमचं भविष्य उज्ज्वल आहे. या ठिकाणी बसलेला श्रीराम मुंडे, प्रकाशराव, तुम्ही तुमचं काम त्यांनी केलं, त्याला पंचायत नगरपंचायतचं तिकीट तुम्ही मिळू दिलं नाही. तुम्ही म्हणता ना तुम्हाला मतदान पडणार आहे, कोणाच्या जीवावर पडणार आहे? ज्या दिवशी मोहनरावची उमेदवारी येते की नाही संशय वाटला तर माझ्या वडवणीचा शिवाजी दराडे उषाताई मोहनरावसाठी काहीतरी करा म्हणून ओरडत होता. शिवाजी दराडे पाच तर मतदान देईल याची खात्री आहे की नाही तुम्हाला? शंभर टक्के देणार. या ठिकाणी विलास बडे बसलेले जिल्हा परिषद मेंबर होते, हे पण भगवान बाबाचेच आहेत.
विलास बडे तुमच्या बरोबर आहेत, जिल्हा परिषद मेंबर होते, प्रतिष्ठित माणूस आहे, नॉन करप्ट माणूस आहे, प्रामाणिक माणूस आहे, हा तुम्हाला मतदान देईन की नाही माझं मला सांगा. युवराज लगड डायरेक्ट पवार साहेबाला भेटतो, त्याच्या पाठीमागं हातपाय धुवून लागता, त्यावेळेला तो हिंदू नाही, त्यावेळेला तो मराठा नाही. श्रीहरी काळे डायरेक्ट पवार साहेबांना भेटतो, त्याच्या मागे हातपाय धुवून लागता, तो मराठा नाही. तुमच्या घरावर हल्ला झाला याचं मला समाधान नाहीये, मला दुःखच आहे, नाही व्हायला पाहिजे. पण तुमचं घर जाळल्याच्या नंतर तुम्ही जे गुन्हे दाखल केले ते खऱ्या गुन्हेगारावरती केले की तुमचा राजकीय सूड उगवण्यासाठी माझ्या मराठा समाजाच्या गोरगरीब शेतकऱ्यांच्या पोरावर केले, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्या. आम्हाला जेलच्या चकरा मारायला होता, जरांगे पाटलाच्या विरोधामध्ये बोलता, मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ही मागणी करणं हे जरांगे पाटलाचा त्यांचा अधिकार आहे, लोकशाहीने तिने दिलेला आहे. आणि या समाजाला आरक्षण मिळावं म्हणून महाराष्ट्रामध्ये ओबीसी आणि मराठ्याची भांडणं जर कोणी लावले असतील तर देवेंद्र फडणवीस, अमित शहा, नरेंद्र मोदींनी लावलेले आहेत, हे तुम्ही सांगते. मला फार वेळ नाहीये, पण एक गोष्ट जाता जाता सांगायची आहे की पवार साहेब आपले कशामुळे आपले आहेत? नाशिकच्या तुकाराम दिघोळेला आमदार केलं, मंत्री केलं, तोताराम कायंदेला आमदार केलं, काँग्रेसने नारायणराव ढाकणेंना जिल्हा परिषदेचं अध्यक्ष केलं, शिवाजीराव राऊतला जिल्हा परिषदचं अध्यक्ष केलं, मला जिल्हा परिषदचं अध्यक्ष केलं, विक्रम मुंडेंना जिल्हा परिषदचं उपाध्यक्ष केलं. काँग्रेसने नारायणराव मुंडेंना तीन वेळेला विधान परिषदेवरती संधी दिली, जितेंद्र आव्हाडांना मंत्री केलं. मला सांगा प्रकाशराव, तुम्ही कधीतरी एकदा शब्द काढता की माझ्या बालाघाटामध्ये माझ्या भगवान बाबाचा भक्त आहे, त्याच्यासाठी काहीतरी तुम्ही करा. बोललात फडणवीसांना, तुम्ही लबाड आहात, साहेब आमचे, आमचं कर्ज माफ करणारे फक्त शरद पवार आहेत. एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा बंडिंगचं कर्ज माफ केलं, एकाहत्तर हजार कोटीची कर्ज माफी केली, दोन लाखाचं कर्ज माफ केलं. आणि आता म्हणतायत की तुम्ही सरकार निवडून द्या, आमच्या मोहनदादाला निवडून द्या, तीन लाखाचं कर्ज माफ करतो. मग शिवाजी महाराजांनी दुष्काळाच्या काळात कधीही शेतकऱ्यांच्या करून महसूल गोळा केला नाही. हा आदर्श ठेवून पवार साहेब शेतकऱ्यांच्यासाठी रात्रंदिवस झगडत असतात, दलितांच्यासाठी झगडत असतात. नामांतर कोणी केलं? पवार साहेबांनी केलं. रामराव वडकुतेला आमदार कोणी केलं? पवार साहेबांनी केलं. हसन मुश्रीफला मंत्री कोणी केलं? पवार साहेबांनी केलं. भुजबळांना सत्तेत कोणी नेलं? पवार साहेबांनी नेलं. पवार साहेब स्वतःची मुलगी सत्तेपासून दूर ठेवतात आणि प्रफुल्ल पटेलांना मंत्री करतात, पी ए संगमाला मंत्री करतात. झालं एक अर्धा मिनिट, अर्धा मिनिट.
अर्धा सेकंद, अर्धा सेकंद फक्त समारोप करते. अरे माझा फोटो घे, माझा फोटो घे. माझ्या ताईबरोबर फोटो घेतला. ताईंना जायचंय, माफ करा ताई, पवार साहेब आणि तुम्ही आमचं माहेर आहात. तुम्हाला पाहिल्याच्या नंतर मनातलं सगळं बोलून दाखवावं असं वाटतं म्हणून बोलले. तुतारीला मतदान करा, ते मतदान म्हणजे माझ्या साहेबांना मतदान, माझ्या ताईंना मतदान, एवढीच हात जोडून विनंती करते. मोहनदादा तुम्ही निवडून येणारच आहात याची खात्री देते आणि तुमच्या सर्वांची रजा घेते. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र. तुतारी, तुतारीधारी माणूस.
धन्यवाद. या.